झोपेच्या मर्यादा पाळा काही पागल माणसं अख्या रात जात आणि ऊन पडे पर्यंत तुम्हाला माहिती म्हणून सांगतो सूर्य उदयानंतर जो माणूस उठेल त्याच तोंड पाहू नये तो सगळ्यात दरिद्री माणूस सगळ्या भजनांसकट <laughs> काय तुम्ही बारा वाजेपर्यंत भजन करता म्हणजे काही देव बोखंडी घेत नाही तुम्ही सकाळी कपडे धुताना तुटला तुमच्या शर्टचा बटन सकाळी कपडे धुताना तुटला तुमच्या शर्टचा बटन अहो आता तरी आहे ना किलो किलोभर मटन कपडे धुताना अंगणात झाला गाळ कपडे धुताना अंगणात झाला गाळ काग सुटली का तुझ्या तोंडाला मटणाची लाळ <laughs> <olunücks> सकाळी कपडे धुताना अहो <op blah> मी ना स्वयंपाक करणार आहे तर चपात्या किती किती आणि कोण कोण खाणार आहे ते लवकर सांगा आ, मी एक खाणार आहे मी पण एक मी पण एकच मी अर्धे मी बी एक खाणार वाई ग भाजी कोण बनवणार आहे आजी बनवणार आहे मग मी चार खाणार आहे मी पाच खाणार मी पाच मी तीन मी दोन दोन तू कुठं कुंभ मेळायला गेलता तू काय कुंभ मेळायला गेल ती उलाटली होती कुठं नाही तर आता खरंच सांगा पुरुष मंडळी आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणी वाईट बोललेले <laughs> का तरी आपण त्याच घरी मुकाम आलाय आता काय करता महाराज <laughs> आपे <laughs> आपली बायको आपल्याला दोन पोरं झाल्या म्हणते तुम्हाला काही कळत नाही आता काय बोलायचं आणि आपण खरंय का मला एकाने विचारलं काहो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर वैकुंठ आहेच मग याकडे मला विचारलं का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांढरंगाच्या मूर्तीच्या मागे का अक्कल बंद झाली आपली कारण जेव्हा नव्हते चाराचर तेव्हा होते पंढरपूर जेव्हा सृष्टीच नव्हती तेव्हा पंढरपूर होते मग तर झालं बावला आजही पांढरंग जर मोटरसायकल चालला रुक्मिणी मागची उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये ही रुक्मिणी पांडुरंगाची मांडीव हाटवती होती मधून मुंडक का बाहेर काढती पांडुरंगला सांगती राईट लेफ्ट स्पीड कर पलटी सरकली मोटरसायकल सरकली वाटरी पांडुरंगाची मला एकाने विचारलं कहो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांढरंगाच्या मूर्तीच्या मागोरिका नाही आता खरंच सांग पुरुष मंडळी आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणी वाईट बोलेल का तरी आपण त्याच घरी मुकामालाय आता काय करता मला आपे आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही आता काय बोलायचं आणि आपणही आपण म्हणतो खरंय का तू कुठं कुंभ तू काय कुंभ मेळायला गेली ती उलटली होती का कुठं फेऱ्यान लवली लावून जर माणसं गोरे होत असते मी इतक्या दिवस सावळा राहिलो असतो का मी फेऱ्यात लवलीत झोपलोच असत ना पण आता फेऱ्यान लवली, लवली लावून जर अकराला बाईक आम्हाला येते पाच ला जाती दोनशे रुपये रुवाजे दोन तास खाती दुपारा खाई खाती तिचं तिला माहिती आणि तिथं एवढंच खाती दोन तास तिला म्हणलं हात उचल ती म्हणजे लागला आता लागेलच नागायचं का नाही मोबाईल आहे तिच्याकडं ती नवऱ्याला फोन करते गवत नाही या तो गाडी सायकल येऊ नये त्यालाही गाडी त्याला तीनशे शेनीला दोनशे की झाली पाचशे आपल्या गाव त्याचे पाचशे हजार रुपये रोज दुधाचा चहा पिती आला पाणी वापरीत नाही चहाला दुधाची सगळ्या घरातले लाईटीचे बोर्ड पाहिले ना त्यांचे एक लाईट बोर्ड नुसतं चार्जर साठी एवढे त्यांच्या घरात मोबाईल घर आपल्यापेक्षा आप तुटेटीत वा वा जेवताना टीव्ही पाहती स्वप्ताना मालिका पाहती माझे मन तुझे झाले दिवस उगेपर्यंत झोप ती शकणारी आपण तिच्या घरी बिंदुन उठल्यास आज काय करता येता कसा अकराला गोगलाचा पेपर सुटलाच फिरली आणि पूर्वी पडून गेले आई म्हणली मला अंदाज आलता बर का तू काय कुंभ मिळायला गेल तिचा पुढे विनोद्या आपल्याकडे काय जमीन विकली ट्रक घेतली तिच्या आल्या घरी सुखी राहा ती ट्रक दुसऱ्याला उधार इकली मग यानं तिच्या वेळी हीच खरी दौलत आणि ती ट्रक बँकेनं ओढून मग मंग्याने लिहिलं नादच खुळा घेतलीच का आला हो ट्रक वर सगळं गबाळ लिहिलं घरातलं बंटी वंटी संटी फंटी गुंटी आणि त्याच्या खाली बारीक अक्षरात लिहिलं बँक ऑफ महाराष्ट्राच्या सौजन्याने <laughs> कशाला घेतलं ये कर्ज पाहत नाहीत लोक गाडी पाहतात तिचे हप्ते पाहत नाहीत नाही आता खरंच सांग पुरुष मंडळी आपल्या बायको इतका आपल्याला अजून कोणी वाईट बोलेल का तरी आपण त्याच घरी मुकामालाय आता काय करता आपे आपली बायको आपल्याला दोन पोरं हो झाल्या म्हणते तुम्हाला काही कळत नाही आता काय बोलायचं आणि आपण खरंय आता काय <laughs> मला एकाने विचारलं हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर वैकुंठ आहे मग एकाने मला विचारलं का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांढरंगाच्या मूर्तीच्या मागे का अक्कल बंद झाली आपली कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर जेव्हा सृष्टीच नव्हती तेव्हा पंढरपूर होते मग मेताला सांगितलं बावला आजही पांडुरंग जर मोटरसायकल चालला रुक्मिणी मागची उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये ही रुक्मिणी पांडुरंगाची मांडीव हात होती मधून मुंडक का बाहेर काढती पांडुरंगाला सांगते राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी सरकली मोटरसायकल सरकली वाटरी पांडुरंगाची मला एकाने विचारलं हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर वैकुंठ आहे पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पंढरंगाच्या मूर्तीच्या मागोरुखी का महाराज शाळा सुटली आपण सगळे कोणी शिकलो मराठी शाळेत शाळा जर सुटली ना अख्ख्या गावाला कळायचं शाळा सुटली एवढी आडलायची कार्टी आणि त्याच्यात जर गुरुजी म्हणणार ना दोन तीन दिवस सुट्टी मोहस अख्ख्या गल्लीत आवाज मग आपण गल्लीनं पळायचं म्हणजे दोन्ही हात मोकळे नाही एक छटीला आणि एक दप्ताराला आता दप्ता सुटला तरी चालन फेऱ्यान नवली लावून जर माणसं गोरे होत असते मी इतक्या दिवस सावळा राहिलो असतो का मी फेऱ्यात लवली झोपलोच असतो ना पण आता फेऱ्यान नवली लावून गेला पैसे तीनदा तीनदा नाही ना बोलायचं मग मी आला तू फक्त एवढं म्हणायचं काल आलता तो भावाचा फोन पाच मिनिटात चार निघायचं काय आहे काय एक वाक्य सांगतो महाराज तुम्हाला पटलं तर हा आपण आपल्या बायकोच जर कधी आपल्या भावाबद्दल ऐकलं नाही ना तर आपल्या भावाची ना आपली कधीच मारामारी होणार नाही काय मते तुमचं आज मी माझ्या भावाचा दुश्मन झालो तू तुम्ही तुमच्या भावाचे दुश्मन झाले एकमेकाचं तोंड पाहत नाही याचं एकमेव कारण काय कोणाचं ऐकून मग तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो आपल्या भावाबद्दल आपली बायको काही बोलली ना आपण फक्त मला खरंय काय अभ्यास आहे तुझा हे अजून वा वा भाऊ पाहू पाहू चार ठेवू ऐकू गेला पाहिजे तीनदा तीनदा नाही बोलाय एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत ना पौ, हो। नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझं हा चाळीस शब्दाच्या पुढे नाही यानं केवढा त्याग केला याच्या इतका त्यागी सापड का कोणी आई सोडली बाप सोडला बहीण सोडली गाव सोडलं पाहुणे रावलं केवढा त्यागी महात्मा आहे वाघ होता लग्नाच्या अगोदर वाघ बिबट्या झाला बिबट्या तुला पोरगा एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझा हा चाळीस वर्ष या शब्दाच्या पुढे नाही यानं केवढा त्याग केला याच्या इतका त्यागी का कोणी आपल्या घरी को कोणताही कार्यक्रम असला ना श्रीमंतांच्या बायकांना कधी जेवायला बोलवायचं नाही बोलून काय करतो तरी तरी ती बात खात नाही येऊ नको येऊ नको खाऊ नको तिकड काय करतो गरीबाच्या बायकोला बांधूनही द्या तिच्या तुम्हाला देव भेटू श्रीमंताला घाल आणि आपल्याला श्रीमंतच बोकांडी घ्यायची सवय लागली आपल्या घरी कोण यार तुम घर का काम करते करते बहुत थक जाती हो यार कोई काम वाली रख लेते हैं नहीं चाहिए कामवाली वाली क्यों

हो पैसे पडला काय हुडकाला पोरी बघायला माझी चपाती करू नको ग तुमची चपाती करणार नाही घावाची करणार आहे तो मुझे रात नींद में गाली अभी दे रही थी ये तुम्हारा बहम है क्या बहम है कि मैं नींद में थी।, थी इसका मतलब सच में गाली दे रही थी, थी। जर मित्रांनो तुमच्याकडे एखादी कला असेल तर त्या कलेला उत्पन्नाचं साधन बनवा म्हणजे मी तुमच्या बरोबर भांडण करायचे पैसे घेऊ का आता बायको सगळं सहन करेल पण भांडण झाल्यानंतर जेव्हा नवरा मोबाईल मध्ये तोंड घालून बसतो ना ते सहन होणार तुमचं पण तसलंच आहे दुसऱ्याशी डबाच देऊ नका मैंने सोचा था की कमाने की क्या जरूरत आहे पती की जेब से पैसे चुरा चुरा कर एक दिन अमीर जाऊंगी लेकिन गूगल पे फोन पे ने हमारा चौपट पेने बायको देणार नाही लोक ती हवा गेली, गेली आता श्रीमंताला लोक मुलगी द्यायची हवा गेली ती आता त्यांच्याकडे दोन धाबेने जीसीपी असू दे आता लोक म्हणते जीसीपी का हा पोरग कपत का हा मग जीसीपी ने खड्डा घे आणि तो सांड गाडून टाक काय करते मग आता लोक म्हणतात मुलगा पेत नाही ना गरीब असू द्या माझी मुलगी भांडे असेल पण सुखानं झोपेल बायको देणार नाही लोक ती हवा गेली आता श्रीमंताला लोक मुलगी द्यायची हवा गेली ती आता त्यांच्याकडे दोन एक जी शिपी असू दे आता लोक म्हणतात जी शिपी <laughs> <laughs> का हा पोरग पेताय का हा मग जी शिपी ना खड्डा घे आणि कोणता तरी एक देव करा दे कार्यक्रम झाला भांब्यल देव आता घरी गेल्यावर असं निश्चित करा तर मी कोणत्या देवाचा आहे घोळ झालाय देवाचा घोळ एका एका घरात चार चार उपाशी सासऱ्या सोमवार सुनाला रविवार जावायला गटरामुश्या येईल मंगळवार घाटच वेल खिचडीची घोळ झाला घोळ म्हणजे आता काही आमच्या सारखे तर बोलणं सोबत मी निघून गेलो का लगेच कोणी आणलं होतं ते असो भाऊ आणि कोणता तरी एक देव फिट करा भांबवेल कार्यक्रम झाला भांबवेल देव आता घरी गेल्यावर एक आसन निश्चित करा आणि कोणता तरी एक देव फिट भांगवेल कार्यक्रम झाला भांबिल देव आता घरी गेल्यावर एक आसन निश्चित करा कोणत्या देवाचा आहे घोळ झालाय देवाचा घोळ एका एका नाव जरा चांगली ठुसाव काय आमच्या वेळेस नाव असायची महाराज दगडू पाटील भिका पाटील किसल पाटील नामदेव पाटील याकालाही जमीन नाही गाव पाटील आणि बायांची नाव आमच्या वेळेस लय बाहेर राहायची चंद्र बाई यमुनाबाई गंगूबाई घरात प्यायला पाहिजे नाही अख्या नद्या घरात माझ्या नवऱ्याला लय सुखी ठेव त्याला लय पैसे दे भर भर तून संपत्ती दे हा मला काही नको त्याच्याकडून कस घ्यायचं ते मी बघत असं माहितीये का hmm. मी थोडं ऐकवतेस तुला सांग hmm? जरा त्याला हो